आपण पाहत आहात sangharshayan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावरच्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनेल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.
कमी कालावधीमध्ये ही निवडणूक होत आहे, खूप वेळ नाही आपल्या प्रचाराला सुद्धा म्हणा, फॉर्म भरला म्हणा, तुमचे उमेदवार तितके तयार आहेत का आता? नगराध्यक्ष पदापासून ते पूर्ण नगरसेवक पदात तुमचे उमेदवार तयार आहेत का?
अहो, पाच वर्षे वाट बघत होते निवडणूक लागायची, त्यामुळे त्याची चिंता नका करू.
ठीक. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अजून तुमचा ठरलाय की अजून ठरवायचे आहे?
आम्ही आता ठरवतो ना, सगळ्यांना सगळ्यांना विश्वासात घ्यावं लागेल. त्यात मी ठरवणार नाही, दादा ठरवणार नाही किंवा बंटी साहेब ठरवणार नाहीत. आम्ही सगळेजण बसून सगळ्यांना मान्य होईल अशा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तिन्ही शहरात आम्ही काढणार आहोत.
साहेब, ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर आपण लढवत आहे याबद्दल जरा खुलासा.
सगळ्यात महत्वाचा गोष्ट म्हणजे मगाशी बंटी साहेबांनी सांगितले तसं भ्रष्टाचार, आणि भ्रष्टाचार प्रस्थापितांनी आतापर्यंत नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काही धंदे केलेले आहेत, विकास कामाच्या नावाखाली त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, घोळ, या सगळ्या मुद्द्यावर आणि ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ज्या सुविधा नागरिकांना मिळायला पाहिजेत त्या न होता केवळ राजकारणाचा धंदा किंवा दुकानदारी जे कोण उघडून बसलेले आहेत त्यांची दुकानदारी मोडून काढण्यासाठी आणि शिरोळ तालुका आमच्या बापाचाच आहे असं काही लोकांनी एक गृहीत धरलेला आहे, त्यांना कळेल शिरोळ तालुका कोणाचा आहे ते.
साहेब,
बेरोजगारी आहे, हा निष्ठा तर सगळ्यात महत्वाची आहे.
साहेब, ह्या निवडणुकीमध्ये आता व्हीव्हीपॅटची मागणी केलेली आहे, ती परत काय म्हणजे कंटिन्यू राहणार किंवा?
नाही, आता ईव्हीएम वर निवडणूक होणार असं महाविकास आघाडीचं आमचं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्याच्यावर चर्चा झाली. नागपूर हायकोर्टमध्ये प्रफुल्ल गुडधे म्हणून आमचे एक उमेदवार आहेत काँग्रेसचे, त्यांनी एक याचिका दाखल केली आहे. त्यामध्ये निवडणूक आयोगाला नोटीस काढलेली आहे की बाबा तुमचं म्हणणं काय, नाही तर मग बॅलेटवर घ्या असं हायकोर्टानं म्हटलं. आता त्याच्या निकालाची वाट बघतोय आपण, निकाल काय होतोय तो.
माधवराव घाटगे यांच्यावर काय चर्चा झाल्या काय?
आमची काय चर्चा नाही.
सध्या जयसिंगपूरमध्ये एक विषय गाजतोय प्रॉपर्टी कार्डचा, त्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगू शकता का? म्हणजे काय जनतेमध्ये एक वेगळा प्रश्न निश्चित निर्माण झाला की तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळणार नाही मिळणार.
प्रॉपर्टी कार्ड नावावर करून देतो असं सांगून तीन निवडणुका जिंकल्या, हा त्या काही निवड प्रॉपर्टी कार्ड नावावर झालेलं नाही. पण आम्ही मात्र त्या मुद्द्यावर ठाम आहोत. एकदा तीन वेळा त्यांच्यावर विश्वास ठेवून दाखवला, लोकांनी दाखवला, परंतु साध्य काहीच झालेलं नाही. राजीव गांधी नगर असेल किंवा शाहूनगर किंवा त्या परिसरातल्या सगळ्या झोपडपट्टीतल्या नागरिकांना माझी विनंती आहे, एकदा आमच्यावर विश्वास, अशक्य कोटीच्या गोष्टी आम्ही करतो, करतोय का नाही? हा, दोन दिवसापूर्वी दाखवून दिलेलं आहे की जरा विश्वास आमच्यावर आता झोपडपट्टीतल्या लोकांनी ठेवून बघावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुम्ही तुम्ही ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी सत्तेत येशील, आपल्या हातामध्ये सत्ता आल्यानंतर समजा आपल्याकडे प्रॉपर्टी कार्डचा विषय जर आला नागरिकांच्याकडून, तुमचा पाठपुरावा कसा असेल त्या पद्धतीने?
शंभर टक्के करणार. ज्या एरवी इतर प्रश्नाची जशी पाठपुरावा करतो त्याच्यापेक्षा वेगानं करणार, कारण पहिल्यांदा जर आमच्यावर झोपडपट्टीतले लोक विश्वास ठेवत असतील तर त्यांच्या विश्वासाला अजिबात तडा जाऊन देणार नाही.
आता युतीमध्ये बिघाडी झाले, मग भाजप जर तुमच्यासोबत येतो म्हटले किंवा भाजपमधले काही जर संपर्क केले तर घेणार का?
इथं पक्षीय पातळीवर आमच्या वैचारिक दिशा ठरली आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे पक्षीय पातळीवर कुणी येत असेल तर आमचं दिशा ठरलेली आहे. पण जयसिंगपूर असेल, कुरुंदवाड असेल किंवा शिरोळ असेल, या स्थानिक मुद्द्यावर इथल्या प्रस्थापितांना विरोध करण्यासाठी म्हणून पक्षीय विचार बाजूला ठेवून कोण येत असतील तर त्याचं आम्ही स्वागत करू.
सध्या शिरोळ तालुक्यामध्ये खूप मोठा प्रश्न गाजतोय. गेल्या तीन वर्षापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा प्रश्न हा खूप मोठा आहे. त्यांचा आगमन सोहळा असू दे किंवा पुतळा निर्माण करणे हा प्रश्न खूप मोठा आहे. त्या दृष्टिकोनात आपण कोणत्या दृष्टिकोनात आपण बघत आहात? म्हणजे आपल्या सत्तेत आल्यानंतर तुम्ही काय करू शकता त्याबाबत?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या संदर्भातली आमची भूमिका सगळ्यांची स्पष्ट आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की त्याचं राजकारण करून काही लोकांनी केवळ हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जी पुतळा समिती आहे ते पुतळा समिती आमच्या बरोबर आहे आणि पुतळा समितीच्या विचाराप्रमाणेच आम्ही त्याच्याबद्दल पाठपुरावा करणार आहोत. पुतळा समितीनं हायकोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल केली आहे आणि त्याबद्दल कोर्ट कोर्टाच्या आदेशाप्रमाणे किंवा कोर्ट काय सांगेल आणि पुतळा समिती म्हणजे ही तालुक्यातल्या सगळ्या खरं तर बाबासाहेबांचे जे काय अनुयायी आहेत, सच्चे अनुयायी आहेत, त्यांनी स्थापन केलेली पुतळा समिती आहे आणि त्यांच्या सल्ल्यानं तेच ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आमची भूमिका आहे.
साहेब साहेब या निवडणुकीत नवीन टॅगलाईन काय काढली का?
बदल ही टॅगलाईन आहे, आता बदल केला पाहिजे. राजू शेट्टी म्हणले तसं प्रॉपर्टी कार्डचा विषय हा आम्हाला सत्ता देऊन दाखवा, एक वर्षात प्रॉपर्टी कार्डचा विषय मार्गी लागेल आणि अशातला व्यक्ती वर्षभरात प्रॉपर्टी कार्डला आम्ही शंभर टक्के मार्क पाडू.
म्हणजे यंदा ठरलं प्रॉपर्टी कार्ड तुमचं टॅगलाईन.
अशी टॅगलाईन काढले का तुम्ही?
होईल ना, आता ठरलंय, आता पुढे जाऊन होत. आता निवडणुकीचं वारा आल्याशिवाय होणार नाही ना.
मला राजू शेट्टींना एक प्रश्न आहे की माधुरी हत्तीच्या प्रश्नामध्ये तुम्ही कोर्टाचा निर्णय बदलायला लावला होता.
बोल
असे काही जयसिंगपुरातले निर्णय आहेत त्याला तुम्ही कोर्टाचा निर्णय बदलायला लावला का?
मग मी तेच बोललो अशी एकदा आमच्यावर विश्वास ठेवून दाखवू बघा. जर सुप्रीम कोर्टाला आपला निर्णय बदलायला लावतोय आम्ही, तर ह्या बारीक सारीक गोष्टी सहज शक्य आहेत. एकदा तरी विश्वास ठेवून शहर बघायला पाहिजे शहरातल्या लोकांनी. शेतकऱ्यांनी ठेवला आणि शेतकऱ्यांना त्याची फळं मिळाली. शहरातल्या लोकांनी एकदा विश्वास ठेवून बघावा.
भाजपचं आता कमळ गायब झालं अशी चर्चा आहे, ही सुरुवातीचीच अपयश आहे की काय म्हणावं लागेल?
तो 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 प्रश्न त्या पक्षाचा प्रश्न आहे,
आता आम्ही सांगितलंय की ते गायब झाले का काय झाले ते ज्याने त्यांना बघावं.
त्याचा त्याचा प्रश्न नाही आहे.
एकदा देशातनच गायब होणार आहे.
सतीश.
अजून आमच्या संपर्कात तसं कुणी नाही आहे.
बघा, जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही काही सांगणार नाही. पण मी काय सांगितलं की जे जे कुणी येतील त्या सगळ्यांना बरोबर घ्यायची तयारी आहे. पक्षी जोडे बाजूला ठेवा. जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोळच्या विकासाचा रोडमॅप डोळ्यासमोर ठेवून जे जे कुणी येतील ती जी काय प्रस्थापितांची मक्तेदारी आहे ती मोडून काढण्यासाठी ज्यांना ज्यांना आमच्या हातात हात द्यायचा आहे त्यांचा हात आम्ही घ्यायला तयार आहोत.
भाजपच्या विचाराचे आले तर पण
इथं मुद्दा स्थानिक स्वराज्य संस्थेचा आहे.
नाही नाही पण भाजपच्या विचार.
अहो मी मगाशी सांगितलं, आमच्या तिघांच्याही विचाराच्या दिशा ठरलेल्या आहेत. मान कापली तरी विचाराची दिशा बदलणार नाही आमची.
आघाडी म्हणून जे येतील त्यांना घेऊन होणार आम्ही समावेश.
शिरोळ तालुक्यात महायुती मोडलेली आहे असा एक मेसेज आलेला आहे. शिरोळ तालुक्यात महायुती मोडलेली आहे आणि
त्यांना विचारायला पाहिजे आता, कारण की आम्हाला माहित नाही त्यांच्यात काय घडले ते. आता त्यांची वांदी त्यांना माहित आहे. ते सगळीकडेच वातावरण परिस्थिती तशीच आहे. आता भाजपचे गृहमंत्र्यांनी सांगितले कोंबड्यांची गरज नाही, हे आता भाजपनं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता हे सगळं चालू झालेलंच आहे, सगळीकडेच चालू झालेलं आहे.
त्यांच्या पायात बळ निर्माण झालं असेल कदाचित.
चला, धन्यवाद.
sangharsha Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.